बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो की दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा? तर जन्म देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याचे काम किंवा त्यांची जबाबदारी ही भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर त्यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी त्यामुळेच तर केला जातो. आपल्या घरात पुरेसे न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे किंवा महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे किंवा पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होणे, सगळ्या बाबींचे कार्यकारण भाव आपणास समजत नाही. मग असे प्रश्न ज्यावेळेस येतात त्यावेळेस सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करावा असं सांगितलं जातं. सतत 12 पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले असतात. याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हण म्हणत की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही. कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खातो. त्यावर जाणकार मंडळी असे म्हणत असत की ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. <laughs> जसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरे न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन घेतलं तर त्या पैशाचे धान्य आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धन, धान्य पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकता येते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्याही मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, आनंद, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी, प्रदोषकाळ म्हणजे सूर्यास्ताआधी 24 मिनिट करावायची असते. ऐश्वर, धन, संपत्ती यांचे मालक भगवान विष्णू व माता श्री महालक्ष्मी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी देखील सत्यनारायण करावा. आता या सत्यनारायण पूजेला लागणारे साहित्य आपण बघूयात. तर त्या साहित्यामध्ये एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आंब्याचे 4 डहाळे, चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड, ताम्हणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा. 3 सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात. आता तुम्ही म्हणाल ह्या 3 सुपाऱ्या कशाच्या? तर पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुणाची. वरील पद्धतीने मांडणी करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप, दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा, बाहेरच्या कुणालाही प्रसाद देऊ नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की हा प्रसाद जो आहे तो घरातील व्यक्तींनीच खाल्ला पाहिजे, बाहेरच्या व्यक्तींना हा प्रसाद द्यायचा नाही. कारण आपण ही जी पूजा आहे ती दर पौर्णिमेला आपल्या घरासाठी करतो आहे, नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे. यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होते. म्हणून दर पौर्णिमेला व संक्रांतीला सत्यनारायण पूजन करावे. या विधीमुळे घरात सुख शांती नांदते, धनधान्य पुरते, आर्थिक स्थिती सुधारते.